अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रदोष हा भगवान शिवशंकर भोलेनाथ यांना समर्पित आहे. प्रत्येक महिन्याला जशा दोन एकादशी असतात त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्याला दोन प्रदोष येत असतात. प्रत्येक महिन्याला जे दोन प्रदोष येतात ते व्रत जे आहे ते पूर्णपणे वेगळं आहे. त्या प्रदोषाचं व्रत कसं करायचं याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शनी प्रदोष व्रत कसं करायचं, कोणी करायचं, कशासाठी करायचं, याची पूजा मांडणी काय आहे, उपवास करण्याची पद्धत काय आहे, उपवास कधी सोडायचा आणि या व्रताला काय खावं काय खाऊ नये, याचबरोबर कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, अशी सगळी माहिती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. बघा, प्रदोष जे असतात ते वेगवेगळे असतात. बघा, जसं की सोमवारी जो प्रदोष येतो त्याला सोमप्रदोष म्हटलं जातं, मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौमप्रदोष म्हटलं जातं, बुधवारी येणाऱ्या प्रदोषाला बुध प्रदोष म्हटलं जातं, गुरुवारी येणाऱ्या प्रदोषाला गुरुप्रदोष म्हटलं जातं, शुक्रवारी येणाऱ्या प्रदोषाला शुक्रप्रदोष म्हटलं जातं. त्याचप्रमाणे जो प्रदोष शनिवारी येतो त्याला शनिप्रदोष म्हटलं जातं आणि जो प्रदोष रविवारी येतो त्याला रविप्रदोष म्हटलं जातं. आणि हे सगळे प्रदोष जसे वेगवेगळे आहेत त्याचप्रमाणे या सगळ्या प्रदोषाचे जे पुण्यफळ आहे किंवा या सगळ्या प्रदोषाचं जे फळ आहे ते पूर्णपणे वेगवेगळं आहे. म्हणजे बघा, वेगवेगळ्या गोष्टींसाठी तुम्ही वेगवेगळे हे प्रदोषाचे व्रत जे आहे ते तुम्ही करू शकता. तर बऱ्याच वेळेला बघा असं होतं की आपले सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत तरीसुद्धा आपल्याला संतानप्राप्ती होत नाही. बऱ्याच वेळेला संतानप्राप्ती होते, गर्भधारणा होते, पण त्या बाळाची वाढ व्यवस्थित होत नाही. तर अशा वेळेस तुम्ही हे शनी प्रदोषाचं व्रत जे आहे ते करू शकता. किंवा जसं की तुम्ही आई वडील आहात, तुमच्या मुलाला नोकरीमध्ये खूप अडचणी येत आहेत, जॉब लागत नाही आहे किंवा मुलीचं लग्न जमत नाही आहे, मनासारखं स्थळ मिळत नाही आहे किंवा मुलाला वाईट संगत लागली आहे, कुणाचं काही ऐकत नाही, एखादं व्यसन लागलेलं आहे, शिक्षण करिअरमध्ये त्याचं लक्ष नाही, आईवडिलांना समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला, आईवडिलांनी खूप समजावलं, पण बघा मुलगा उलटून बोलतो, कुणाचं काही ऐकत नाही. अशा वेळेस आईवडिलांना खूप मानसिक त्रास होतो, ते खचून जातात, जीवनात त्यांना हरल्यासारखं होतं. कारण बघा, सर्वात जास्त दुःख हे फक्त संतांचंच होत असतं, आपल्या मुलांचंच होत असतं. म्हणून सांगते, एकदा फक्त एकदा शनिप्रदोष व्रत नक्की करा, संकल्पयुक्त हे व्रत तुम्ही करा. बघा, सांगण्याचं तात्पर्य हेच की संतती विषयक चिंतेचे निवारण करणारं हे व्रत आहे, हे व्रत तुम्ही नक्की करा. तर महिला असतील, पुरुष असतील, मुलं असतील, मुली असतील, हे व्रत अगदी प्रत्येकजण करू शकतात. यासाठी कोणताही भेदभाव नाही, कोणतंही बंधन नाही. याचबरोबर शनीची साडेसाती तुमच्या मागे सुरू आहे, तुमच्या घरामध्ये कुणाला साडेसाती सुरू आहे त्यांनी हे व्रत केलं तर अतिउत्तम. आता प्रत्येक महिन्यामध्ये दोन प्रदोष येतात, तर ते दोन्हीही प्रदोष जे आहेत ते आपल्याला करायचे आहेत का? तर शनी प्रदोष म्हणजे नाही. प्रत्येक महिन्याला जसे दोन प्रदोष येतात तर तुम्हाला कॅलेंडरमध्ये बघायचं आहे की जसं वर्षामध्ये 12 महिने असतात, जानेवारी टू डिसेंबर, तर कोणत्या महिन्यामध्ये कोणता प्रदोष हा शनिवारी येत आहे, फक्त त्याच प्रदोषाचं व्रत तुम्हाला करायचं आहे. बाकीचे जे प्रदोष येतात, जसं की सोमवारी येत असेल, मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी, रविवारी, जे महिन्यातले दोन्हीही प्रदोष असतात, कोणत्याही वारी ते प्रदोष येऊ द्यात, ते तुम्हाला करायचे नाही. तुम्ही शनी प्रदोषाचं व्रत करताय तर जो प्रदोष फक्त शनिवारी येईल तेच व्रत जे आहे ते प्रदोषाचं तुम्हाला करायचं आहे. आता बघा, मी कॅलेंडरमध्ये बघितलं, जून महिना जो आता आपला महिना सुरू आहे, जून महिन्यामध्ये रवी प्रदोष आणि सोमप्रदोष येत आहेत. त्यानंतर जुलै महिन्यामध्ये दोन्हीही प्रदोष भौम प्रदोष येत आहेत. त्यानंतर बघा ऑगस्टमध्ये दोन्हीही प्रदोष बुध प्रदोष येत आहेत. त्यानंतर बघा सप्टेंबर महिन्यामध्ये येणारे प्रदोष दोन्हीही शुक्र प्रदोष आहेत. त्यानंतर बघा ऑक्टोबर 2025मध्ये 4 ऑक्टोबर वार आहे शनिवार, या दिवशी शुक्ल पक्षातील शनी प्रदोष आहे. तर या शनी प्रदोषापासून तुम्ही व्रत करायला सुरुवात करू शकता. नंतर याच महिन्यामध्ये 18 ऑक्टोबर 2025 वार आहे शनिवार, या दिवशीसुद्धा तुम्ही शनी प्रदोष व्रत सुरू करू शकता. पण हे शनी प्रदोष कृष्ण पक्षातील आहे. असं म्हटलं जातं की व्रताची सुरुवात ही शुक्ल पक्षातील शनी प्रदोषपासून करावी. ठीक आहे. ज्या माझ्या ताईंना मैत्रिणींना हे शनी प्रदोषाचं व्रत करायचं आहे त्यांनी 4 ऑक्टोबर 2025 वार शनिवार या दिवशी कॅलेंडरमध्ये, या दिवसाची कॅलेंडरमध्ये तुम्ही टिकमार्क करून ठेवा किंवा लिहून ठेवा, मला हे व्रत करायचं आहे. आता शनी प्रदोष व्रत हे तुम्ही संकल्पयुक्त 11 किंवा 21, 51, 108 करू शकता, तुमच्या यथाशक्ती करू शकता. मी 11, 21, 51 शनी प्रदोष व्रत करेल, माझी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा पुत्रप्राप्तीसाठी किंवा संतानप्राप्तीसाठी किंवा जे काही तुम्हाला प्रॉब्लेम्स आहेत त्यातून बाहेर निघण्यासाठी संकल्पामध्ये जे काही आहे ते तुम्हाला तुमच्या इच्छेचा उल्लेख करायचा आहे आणि तुम्ही किती शनी प्रदोष व्रत करणार आहात याचासुद्धा उल्लेख तुम्हाला करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार संकल्प करू शकता. संकल्प हा फक्त एकच वेळ करायचा असतो, म्हणजे व्रताच्या पहिल्या दिवशी. संकल्प हा परत परत करायचा नसतो. तर शनिवारी व्रताला सुरुवात करणार आहात त्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करायचं आहे, तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे आणि या दिवशी तुम्हाला पूजेची थाळी आरती तयार करून पाण्याचा तांब्या भरून तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवपिंडीला तुम्हाला जलाभिषेक पंचामृताने अभिषेक करायचा आणि तुम्हाला लाल चंदन, पिवळं चंदन, भस्म, बेल, फूल, पांढरे फुलं, अखंड अक्षदा अर्पण करायच्या आणि तुमची मनोकामना, तुमची इच्छा भोलेबाबांना सांगायची आणि मी हे व्रत या या इच्छेसाठी बाबा करत आहे, माझी इच्छा, माझी मनोकामना लवकर पूर्ण करा, असं तुम्हाला तेथे बोलायचं आहे. आणि शक्य असल्यास तुम्ही हनुमंतरायांच्या मंदिरातसुद्धा जाऊन हनुमंतरायांचे दर्शन घ्या.
तर आता प्रदोषाचं व्रत तुम्हाला दिवसभर उपवास करायचा आहे. या उपवासाला चहा, दूध, फळ किंवा गोडाचं फळं किंवा गोडाचा फराळाचं तुम्ही करू शकता. मात्र मीठ, तिखट, तेल अजिबात या फराळामध्ये खाता येणार नाही, हे लक्षात असू द्या. या नियमांचं तुम्हाला कडक पालन करायचं आहे. साबुदाणा खिचडी, भगर, ज्याला काही भागामध्ये वरई म्हटलं जातं, तर या उपवासाला वरई, साबुदाणाची खिचडी, तिखट मिठाचं फराळाचं खाल्ल्या जात नाही. हा नियम तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. ठीक आहे. तर दिवसभर याप्रमाणे उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी प्रदोष व्रताला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकर शंकरांची पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तर संध्याकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजे जेव्हा सूर्य मावळतो त्याच्या 45 मिनिट अगोदर आणि जेव्हा सूर्य मावळला त्याच्या 45 मिनिटानंतरचा जो काळ असतो त्याला प्रदोष काळ म्हटलं जातं. तर या वेळेमध्ये तुम्हाला पूजा करायची आहे. पूजा मांडणीसाठी काय करायचं, एखादा चौरंग किंवा पाट मांडायचा, त्यावर पांढरे वस्त्र अंथरून घ्यायचे, सुरुवातीला तेलाचा आणि एक तुपाचा निरंजन लावून घ्यायचा आणि घंटीची आणि तेलाच्या दिव्याची, तुपाच्या दिव्याची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. नंतर 2 विड्याची पानं ठेवायची, त्यावर थोडेसे तांदूळ टाकून घ्यायचे, गणपती स्वरूप सुपारी ठेवून सुपारीचा अभिषेक करायचा आणि नंतर हळदी कुंकू अक्षदा लाल फूल अर्पण करायचं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. आणि सुरुवातीलाच तुम्हाला काय करायचं, शिवपरिवाराचा फोटो असेल तर तो चौरंगावर ठेवायचा आणि पार्थिव शिवलिंग करून त्या शिवपिंडीवर अभिषेक करायचा. बघा, तुम्ही जर रेतीचं पार्थिव शिवलिंग केलं तर त्याला फुलाने पाणी शिंपडायचं आणि पंचामृत शिंपडायचं, त्याचा अभिषेक असा करायचा. आणि तुम्ही मातीचं पार्थिव शिवलिंग केलं तर त्याचा अभिषेक करायचा. तर कापसाचं वस्त्र, जानवं अर्पण करून बेल, पांढरे फुलं, अखंड अक्षदा, लाल चंदन, पिवळं चंदन तुम्हाला आपली मनोकामना इच्छा बोलून अर्पण करायच्या. नंतर तुम्हाला शनिप्रदोष व्रताची कथा पठण करायची आहे. त्यानंतर आरती करून नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यामध्ये तुम्ही दही भात किंवा चुरम्याचे लाडू अर्पण करू शकता. त्याचबरोबर कांदा लसूण विरहित त्या दिवशी तुम्हाला स्वयंपाक बनवायचा आहे. सात्विक स्वयंपाकच करायचा आहे. वरण भात भाजी चपाती हा सुद्धा नैवेद्य तुम्हाला भोलेनाथांना दाखवायचा आहे. आणि थोड्या वेळाने जेव्हा तुम्ही जेवायला बसाल, जेवण करायला सुरुवात कराल, तेव्हा सुरुवातीला तुम्हाला दही भात किंवा चुरम्याचा लाडू सुरुवातीला खायचा आणि त्यानंतर जेवण करायचं, म्हणजेच उपवास सोडायचा. ठीक आहे. आणि चौरंगावर अंथरायला पांढरे वस्त्र, तुम्हाला बसायला पांढऱ्या रंगाचे आसन, पोती ठेवायला पांढऱ्या रंगाचेच कापड आणि तुम्हीसुद्धा पांढऱ्या रंगाचेच कापड परिधान करावेत.
तुम्हाला जर संपूर्ण पांढऱ्या रंगाची साडी नेसायला आवडत नसेल तर तुम्ही क्रीम कलरची साडी, ड्रेस परिधान करू शकता. आसनाला पूजेपूर्वी नमस्कार करायचा आणि पूजा झाल्यानंतर सुद्धा नमस्कार करायचा. याप्रमाणे शनिप्रदोषाचं व्रत आपलं दिवसभर करायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर जी पूजा मांडणी आपण केलेली आहे त्याची उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजा करताना तुम्हाला काय करायचं, सुरुवातीला चंदन आणि पांढरे फुलं वाहून घ्यायचे. तुम्हाला दूध साखरेचा, खडी साखरेचा किंवा एखादं फळ असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि हातावरती अक्षदा घ्यायचा. दिवा प्रज्वलित सुरुवातीला करून घ्यायचा किंवा तुम्ही अखंड ठेवला तर तो असेलच. तर अक्षदा हातात घेतल्यानंतर तुम्हाला मंत्र कोणता म्हणायचा, गच्च गच्च सूरश्रेष्ठ स्वस्ता आणि परमेश्वर, यत्र ब्रह्मोदये देवास्तत्र गच्च गिरिजापते, इष्टकामना प्रसिद्धार्थे पुनरागमनायच्च पुनरागमनायच्च हा मंत्र म्हणायचा. हातातील अक्षदा शिवपिंडीवरती अर्पण करायच्या आणि जल अर्पण करायचं, म्हणजे आपली उत्तर पूजा संपूर्ण झाली. ठीक आहे. त्यानंतर बघा, या व्रताची अगदी छोटीशी कथा आहे. ही कथा ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की या व्रताला किती मोठं महत्त्व आहे आणि या व्रताचा महिमा किती महान आहे. तर चला मी तुम्हाला शनिप्रदोषाची कथासुद्धा सांगते. तर शनिप्रदोष व्रतकथा. शौनक ऋषी सुतजींना म्हणाले, हे महामते, तुम्ही आम्हाला भगवान शंकरांची प्रसन्नता व कृपादृष्टी प्राप्त करून देणाऱ्या समस्त प्रदोष व्रताचं वर्णन करून सांगितले. आता आम्हाला शनिप्रदोष व्रताविषयी काही सांगा. सुतजी म्हणाले, ऋषीजन हो, शनिप्रदोष व्रत केल्याने पुत्र प्राप्ती होते, संततीविषयक चिंता दूर होतात. मी तुम्हाला या संदर्भातली एक कथा सांगतो, ती लक्षपूर्वक ऐका. प्राचीन काळी एका नगरात एक धनिक राहत असे. तो धनधान्य आणि वैभवाने संपन्न होता. तो धर्मशील, दयाळू आणि उदार होता. तो याचकांना कधीही रिक्त हस्ते पाठवित नसे. तो ब्राह्मणांनाही भरपूर दान दक्षिणा देत असे. अशा प्रकारे समृद्ध असूनही तो व त्याची पत्नी नेहमी दुःखी असे. पुत्र संतती नसल्यामुळे त्यांचे प्रपंचात मन लागत नव्हते. संतान सौख्य लाभावे म्हणून त्यांनी अनेक उपाय केले, पण काहीही उपयोग झाला नाही. शेवटी तीर्थयात्रेच्या पुण्यप्रभावाने तरी काही साध्य होते का पाहावे असा विचार करून त्यांनी निघण्याची तयारी केली. धनिकाने आपला कारभार विश्वासू सेवकांवर सोपविला आणि एका शुभ मुहूर्तावर तो पत्नीसह मार्गस्थ झाला. नगराबाहेर येताच त्याला एका विशाल वृक्षाखाली एक साधू ध्यानमग्न अवस्थेत बसलेला दिसला. त्याच्या मुखावर तपश्चर्येचे तेज झळकत होते. त्याला पाहून धनिक व त्याच्या पत्नीच्या मनात आदर उत्पन्न झाला. आजचा दिवस मोठा भाग्याचा आहे, आपण या साधूचा आशीर्वाद घेऊन पुढील यात्रा करावी असा विचार करून ते दोघे पती पत्नी साधूच्या सन्मुख जाऊन हात जोडून बसले. त्यांनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत वाट बघितली, पण समाधीस्थ साधू देहभानावर आला नाही. ते दोघे धैर्यपूर्वक तेथेच बसून राहिले. रात्र सरली. दुसऱ्या दिवशी प्राप्त समयी त्या साधूने डोळे उघडले. त्याला जागृत झालेला पाहून धनिकाला व त्याच्या पत्नीला खूपच आनंद झाला. त्यांनी भक्तिभावाने नमस्कार केला.
त्यांनी भक्तिभावाने नमस्कार केला. साधूने त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहून मंद स्मित केले. मग तो आशीर्वादापर हात उंचावून म्हणाला, हे धनिका, तुझे धैर्य आणि निष्ठा पाहून मी अत्यंत प्रसन्न झालो आहे. मी तुमची व्यथा जाणतो. पुत्र संतान नसल्यामुळे तुम्ही दोघे अत्यंत दुःखी आहात. मी तुम्हाला पुत्रप्राप्तीचा एक उत्तम उपाय सांगतो. सूतजी म्हणाले, श्रोते हो, साधूने त्या दंपतीस जोडप्यास शनिप्रदोष व्रत करण्यास सांगितले. या व्रताचा सर्व विधी नीट कथन केला आणि तुम्हाला सद्गुणी पुत्र संतती होईल असा आशीर्वाद दिला. साधूला वंदन करून त्या दोघांनी तीर्थयात्रेस प्रारंभ केला. काही दिवसांनी घरी परतल्यावर शनिप्रदोष व्रताचा संकल्प करून नियमपूर्वक व्रताचरण केले. त्या व्रताच्या पुण्यप्रभावाने त्या धनिकाची पत्नी गरोदर राहिली. प्रसूती काळ पूर्ण होताच तिने एका सुंदर आणि तेजस्वी पुत्राला जन्म दिला. धनिकाचे सर्व मनोरथ पूर्ण झाले होते. व्रताचरणी निष्ठा ठेवून तो आपल्या कुटुंबासमेत सुखाने कालक्रमणा करू लागला. प्रदोष व्रतकथा संपूर्ण. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.